केरळमध्ये दाखल होणार आहे.
हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्राला राहणार आहे. म्हणजे आज चक्रीवादळ काही येत्या तासात नाही महाराष्ट्राला धडकणार आहे.
हं, हं.
अशा बऱ्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा बऱ्याचशा न्यूज व्हायरल होत आहे.
हं, हं.
तर बरेचसे शेतकरी मला कॉमेंट फोन करत होते की पुढील अपडेट कशी राहणार, म्हणजे मान्सून केरळमध्ये कधी दाखल होणार आणि चक्रीवादळाचा काय परिणाम महाराष्ट्रावरती राहणार, याबद्दल सविस्तर अपडेट घ्या असे शेतकरी म्हणत होते.
हं.
तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये अपडेट द्या सर.
नक्कीच. आता शेतकऱ्यांना अ, मी मागच्या रेकॉर्डिंग शेतकऱ्यांनी ऐकल्या तुमच्या आणि माझ्या. आज आपण बघणार आहोत राज्यामध्ये एक झडीचं वातावरण झालेलं आहे. हं?
हो हो हो
आणि झडीचं वातावरणाचं स्वरूप पुन्हा काय होतं हे देखील पाहणार आहोत. तुमच्याकडे अजून झडीसारखं स्वरूप नाही आलेलं, फक्त ढगाळलेली परिस्थिती आलेली आहे. पण पश्चिम महाराष्ट्रात संपूर्ण आता थुई थुई पाऊस सुरू झाला आहे आणि रिमझिम पण झाला आहे.
हो बरोबर आहे सर. हो.
हे आपण नंतर बघूयात.
हं.
जे तुम्ही अगोदर प्रश्न घेतले त्या प्रश्नावरती बोलूयात.
हो.
मान्सून केरळामध्ये अठ्ठेचाळीस तासात दाखल होईल. मान्सून आणि चक्रीवादळ सोबत आहे हा असा माझा अंदाज आहे.
हं, हं.
आणि चक्रीवादळ मान्सूनमुळेच बनलं आहे आणि मान्सून ज्यावेळेस महाराष्ट्रात प्रवेश करेल किंवा कर्नाटक व्यापणार आहे त्यावेळेस चक्रीवादळ संपणार आहे. केरळमध्ये मान्सून ते अठ्ठेचाळीस तासात नक्की येईल, पण केरळ व्यापण्यासाठी त्याला अजून एक दिवस लागेल आणि त्यानंतरच कर्नाटक मार्गे ही कंडिशन घडणार आहे.
हो.
तुम्हाला चांगलं आठवतंय, शेतकऱ्यांना सुद्धा सगळ्यांना माहिती आहे की ज्या स्पीडने पंधरा दिवसापासून चाललेलं आहे की अंदमानमध्ये आलाय, श्रीलंकेमध्ये आलाय, अमुक झालंय तमुक झालंय.
हां, हां.
पण मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की जी गती आहे मान्सूनची, जी चक्रीवादळामुळे ती मंदावली आहे आणि मान्सून चक्रीवादळ जातात महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे, पण कमी दाबाचा जो पट्टा आहे तो संपून जाणार आहे. जे बाष्प सध्या बनलेलं होतं, मुसळधार पाऊस जो महाराष्ट्रात बरसत होता तो आता फक्त दोन तीन दिवसासाठी राहिलेला आहे.
हो, हो. हं.
म्हणजे जी तीव्रता सर्वदूर चालायची, जी सत्तर ते ऐंशी टक्के चालायची ना, त्या तीव्रतेमध्ये असा फरक पडेल.
हां.
आज बघा तुम्ही गरमीची लेवल संपुष्टात आलेली आहे. तुम्हाला मी मागेही सांगितले की दोन चार दिवसामध्ये गरमीची लेवल खालवून जाणार आहे.
हो.
त्यामुळे पावसाच्या थेंबाच्या पाण्याच्या थेंबाच्या जाडीमध्ये बराचसा फरक पडणार आहे. आजच्या तेवीस कंडिशन तारखेची कंडिशन सांगायची म्हणलं तर प अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये सर्वदूर रिमझिम पाऊस पाऊस सध्या चालू आहे सकाळपासून.
हां, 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 हां. हो, हो.
तर हा जी कंडिशन आहे ती सांगली आणि कोल्हापूरला देखील कुठे मध्यम जोरदार सरी तर कुठे रिमझिम पाऊस तर कुठे झडीचं चिकचिक जे वातावरण बनतंय ना, ती कंडिशन तिथे ऑलरेडी झालेली आहे. अवघ्या दोन ते तीन तासामध्ये दुपारपर्यंत कोणत्याही क्षणी तो पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण रिमझिम पावसाच्या रडारवरती आजचा राहणार आहे.
हां, हां. हां.
त्यानंतर मराठवाडा घेईल आणि दिवस मावळता दुपारनंतर रात्रीच्या वेळेला सुद्धा तो मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जे काही बुलढाणा असतील, अकोला असतील, मराठवाडा म्हटल्यानंतर लातूर वगैरे धाराशिव पट्टे आलेच, छत्रपती संभाजीनगर आला आणि खानदेशमध्ये सुद्धा ही संध्याकाळपर्यंत तर काही ठिकाणी दुपारी दोन वाजतापर्यंत सुरू होईल ही थुईथुई. वातावरण हे पूर्णपणे गार झालेलं आहे.
हं, हं, हं.
पण आता आपण बघितलं तर नांदेडच्या काही भागांमध्ये सूर्यदर्शन दिसतंय, वाशिममध्ये पण काही ठिकाणी ढग आणि सूर्यदर्शन दिसतंय थोडंफार प्रमाणामध्ये, ते पण झाकून जाणार आहे. ही आजची कंडिशन आहे.
हां.
पण दुपार दुपारनंतर काही काही ठिकाणी पावसाची सर एकामागे एक थोडी वाढेल.
हां.
आणि ज्या ठिकाणी पाऊस जास्त झाला त्या ठिकाणी तो जास्त वाटेल आणि ज्या ठिकाणी मोजका झाला त्या ठिकाणी तो बरा वाटेल. आता या काळामध्ये ही कंडिशन चालू आहे.
हो.
आता मेन म्हणजे कंडिशन शेतकऱ्यांना असे हाल झालेत की आता बघतोय आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि वैयक्तिक तुम्हाला, मला आणि माझ्या ग्रुपला देखील त्यांचे मेसेज येत आहेत. ग्रुपची लिंक तुम्ही त्यांना अजूनही द्या, कारण की पुढील काळामध्ये आपल्याला त्यांना अजूनही सटीक अंदाज द्यायचे आहेत. तर कंडिशन अशी झाली आहे की शेतकऱ्यांना ऑलरेडी मशागत करायची आणि एकीकडे शेतकरी पेरणी करतोय, ठीक आहे.
हां.
तर याच्यामध्ये काय झालंय, धाकधूक वाढली की आपलं शेत अजूनही पडीत पडल्यासारखं दिसतंय आणि शेत शेजारी आपल्या मशागत करून तो पेरणी करतोय.
हं.
तर ऑलरेडी ह्या कंडिशनकडे कधीही ध्यान देऊ नका.
हो.
तुमचं शेत मशागतीसाठी पडलं असलं तरी तुम्हाला भरपूर वेळ मिळणार आहे, हा माझा तुम्हाला विश्वास देतोय. एक जूनचा जो पहिला आठवडा आहे ना, ह्या दोन तीन दिवसानंतर जोर कमी उसरेल आणि त्यानंतर हळूहळू वापसा होतील आणि त्यानंतर आठवड्यामध्ये सगळ्या मशागती होतील.
हं, हं.
तुमच्या पेरण्या अकरा तारखेच्या अगोदरच होतील. फक्त कंडिशन अशी आहे की ज्यांना पाणी भरपूर झालंय त्यांनीच पेरणीची रिस्क घ्यायची सध्याच्या कंडिशनमध्ये, आणि ज्यांना पाणी असून सुद्धा रान पडीत आहे त्यांनी थोडंसं लक्ष एवढं द्या फक्त की आता सध्या आपण जे करतोय, गडबड करतोय, ते पुन्हा परतीच्या पावसामध्ये झोडपून निघणार आहे.
हां, हां.
ज्या शेतकऱ्याने आज सरकी लावायचा प्रयत्न केलाय, सोयाबीन लावायचा प्रयत्न केला, त्यांच्या आणि तुमच्या पेरणीमध्ये जवळपास पंधरा दिवसाचा फरक पडणार आहे.
हां.
कारण की तुम्हाला अजून शेत नीट करायचंय, त्यावरती वापस आल्यानंतर ती रान नीट होणार, नंतर तुम्ही पेरणी करणार, पंधरा दिवसाचा कालावधी लागेल आणि काढणीच्या टायमाला देखील वीस एक दिवसाचा सहज फरक पडेल. तर त्यावेळेस परतीचा मान्सून ह्या पिकांना झोडपून काढू शकतो, हे माझी तुम्हाला विश्वासार्ह अंदाज आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे तुम्हीही सुद्धा जाणता आहात की परतीचा पाऊस निघत्या टायमालाच ही पिकं येतील. हे ठाकरे सर, तुम्ही गेल्या वर्षीपासून रेकॉर्डिंग घेताय, हे तुम्हालाही तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या चॅनलवरती असं सुद्धा सांगितलं होतं की झोडपू शकतात.
हो.
तर गडबड करू नका, गडबडीने आपलं नुकसान होणार आहे.
हो, हो.
एक वेळेस आपल्या शेतामध्ये त्या दुसऱ्याच्या शेतापेक्षा लवकर पीक दिसेल, पण सडताना सुद्धा त्याच्या अगोदर आपल्यालाच ते पीक पाहावं लागणार आहे.
हं. हो.
ज्या अर्थी मान्सून आपण सांगितला सगळ्यात अगोदर गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये डिसेंबरमध्येही सांगितलंय, जानेवारीमध्येही सांगितलंय आणि मार्चच्या पाच मार्चला आपला फायनल रिपोर्ट असतो मान्सून संदर्भात, त्यावेळेसही सांगितलंय की मान्सून यंदा खूप भारी आहे, चांगला आहे, परतीचा प्रवासामध्ये सगळीकडे जी कंडिशन होणार आहे. कदाचित लक्षात घ्या, आता जे पाऊस आठवड्यापासून बरसतोय तो जर आपल्या पिकं काढण्याच्या टायमाला बरसला तर आपल्या पिकाचे काय हाल होतील. मग त्यामुळे फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की जर आपण गडबड केली तर पुढचाही फोकस आपल्याला करणं आहे.
हो.
आणि बरेच जण म्हणतात तुम्ही अजून मान्सूनची तारीख सांगितली, मी मान्सूनची तारीख ऑलरेडी सांगितली. मान्सून चक्रीवादळासाठी चक्रीवादळाच्या पाठोमागच आहे, फक्त बाष्प जे आहे ते घेऊन जाईल. आपण काय करतोय की पाऊस पडला तो मान्सून आलाय, पाऊस नाही पडला तर मान्सून आला नाही. मान्सून येईल, कदाचित तो कोरडा पण येईल, बाष्पसंख्या घेऊन येईल, पण गरमीची लेवल खालून जाईल, पाण्याची थेंबाची जाडी बनणार नाहीये. दरवर्षी आपण पाहतोय नुसतं आभाळ येते, शितोळे पडतात आणि निघून जाते.
हं.
ही सुद्धा कंडिशन जूनमध्ये आहे. मेन म्हणजे पाऊस कधी उघडणार आहे, पाऊस कधी पडणार आहे, आम्हाला आज कधी पाऊस आहे यापेक्षा आपण आता पेरणीच्या स्टेजवरती आहोत. वापसा जमीन येण्याच्या काही जण मशागतीच्या स्टेजवर आहेत.
मी दोघांनाही दिलासा देतोय की तुमच्याकडे भरपूर पाणी झालंय ना, तुम्हाला पेरणी करायची गरज वाटते ना, तुम्हाला भागामध्ये ऑलरेडी शेतकरी पेरताय ना, तुम्ही पेरणी करा, काही अडचण नाही. पण तुमच्याकडे दोन पाणी देण्याची क्षमता आहे का याकडे फोकस करा.
हां.
आणि दुसरा फोकस सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तुमचं पीक परतीच्या पावसात येते का या गोष्टीकडे देखील फोकस करा, म्हणजे जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही.
हं. हो.
तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ठीक आहे, हे झालं शेड्यूल सगळं आपलं समजलं. आता आमचे शेत बरोबर ऐन मशागतीच्या वेळेला आलंय आणि पाऊस येऊन पीक सडलंय, काहींची मका शेतामध्ये सडते, काहीचं अजूनही भुईमुग सारखं पीक रानामध्ये सडतंय. तर हे रान नीट करायला आम्हाला दहा दिवसाचा कालावधी मिळेल का? तर नक्की मिळेल, विश्वास ठेवा. अठ्ठावीस तारखेपर्यंत पावसाचा जोर जास्त आहे, कधी कमी तर कधी जास्त होईल, कारण की आता गरमीची लेवल खालावलेली आहे, रोजच मुसळधार पडणार नाहीये, पण एखाद दिवशी पुन्हा मुसळधार पडू शकतो.
हां, हां. हो.
पण तीस तारखेपासून तुम्हाला चक्क उघडीप मिळाल्यासारखं वातावरण मिळेल, अधूनमधून हलक्या सरीही पडतील, पण तुम्ही जे कामं करताय त्याला ते अडथळे येऊ देणार नाहीये.
हं, हं.
आणि आठवडाभराच्या कालावधीमध्ये तुमचं कितीही लांबलेलं काम असू द्या ते आटोक्यातील ट्रॅक्टरच्या सहाय्याने म्हणा किंवा मजुराच्या सहाय्याने म्हणा, मग तुम्ही दहा अकराच्या पिरियडमध्ये सहज पेरणी करू शकता, त्यामुळे तुम्ही घाई करू नका.
हो.
तर आजचं शेड्यूल बघा अशा प्रकारे, ज्यांनी आतापर्यंत रेकॉर्डिंग ऐकली त्यांनी सगळ्यांना शेअर करायची, कारण की शेतकरी सध्या धास्तावलेला आहे आणि ही तुमची जिम्मेदारी आहे.
हो, हो, बरोबर आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही रेकॉर्डिंग तोडकर हवामान अंदाजी कुठल्याही चॅनलवरती असू द्या किंवा इतरही तज्ज्ञ सांगत असतील अशा पद्धतीनं त्यांचीही फॉरवर्ड करा, काही इश्यू नाहीये. तर अशा प्रकारच्या माध्यमांना तुम्ही काय करा, उत्तर घेण्याचा प्रयत्न करत चला. ज्यांना तुम्ही अंदाज ज्यांचे घेता त्यांनाही देखील विचारा की आमच्याकडे आम्हाला मशागत करण्यासाठी आम्हाला वेळ मिळेल का. जर थांबत असतील, अडखळत असतील, पेरणी करण्याचे सल्ले देत असतील तर आमच्याकडे पाणी नाही असं देखील त्यांना कमेंटमध्ये करत चला. कुणालाही असू दे, ते आमचे सुद्धा मित्र आहेत. तर आजचा जो पाऊस आहे तो मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पडणार आहे. दुपारनंतर ही कंडिशन असेल, गर्जनेचे प्रकार कमी अधिक प्रमाणात राहतील, विजांचा धोका आता सगळ्या सरळ सरळ संपल्यात जमा आहे. पण